मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. येत्या दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक दर्जाची भव्य धम्म परिषद भरणार आहे. जगभरातून या धम्म परिषदेला बौद्ध भंतेजी मार्गदर्शन करणार आहेत. ठाणे जिल्ह्यातून या धम्म परिषदेला मोलाचे योगदान अपेक्षित असून आरपीआयच्या सर्व कार्यकर्त्यांनी या महत्त्वाच्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन RPI आठवले पक्षाचे राष्ट्रीय संघटक सचिव तथा ठाणे प्रदेश निरीक्षक सुरेशदादा बारशिंग यांनी केले. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश, कोकण प्रदेश, ठाणे जिल्हा ग्रामीण, विविध तालुके व शहरे यांचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर बोलताना आरपीआयचे संघटक सचिव सुरेशदादा बारशिंग यांनी ठाणे जिल्हा ग्रामीणच्या नव्याने कार्यकारिणीत टिटवाळा येथील फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील अभ्यासू व्यक्तिमत्व प्रमोद जाधव यांची जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती केल्याचे पत्रकारांना सांगितले. या प्रसंगी RPI ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष संजय गायकवाड, उपाध्यक्ष अरुण गायकवाड उपस्थित होते.
सर्वात जास्त ताकद ठाणे ग्रामीण म्हणून गेली पाहिजे. आपण बसेसची व्यवस्था करणार आहोत. अध्यक्ष महोदय, तुम्हाला बसेस देतो, कल्याणसाठी बसेस देतो, भिवंडीसाठी बसेस देतो, शहापूरसाठी बसेस देऊ. आपण जास्तीत जास्त लोक इकडून गेले पाहिजे. उल्हासनगरसाठी बस देणार आहोत, डोंबिवली कल्याण, कारण हा भाग जवळ आहे. नाशिकहून लोक भरपूर येणार आहेत, तर आपलाही वट दिसली पाहिजे तुमच्या जिल्ह्याची, तुमच्या प्रदेशाची. यासाठी सर्वांनी कामाला लागायचं आहे. जाण्यासाठी साधन नाही असा प्रकार होणार नाही. त्याची व्यवस्था कशी करायची आम्ही सांगतो तुम्हाला काय करायचे. तर आपण सर्वजण त्या प्रकारे कामाला लागा. दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे की तुमच्यामध्ये कुणाला एससीओ व्हायचं आहे, कुणाला एखाद्या महामंडळावर जायचं आहे, कुणाला तालुका कमिटीवर जायचं आहे, जिल्हा कमिटीवर जायचं आहे, त्या प्रत्येकानं मला हे हे पद मिळावं अशा प्रकारे एक अर्ज जिल्हाध्यक्षाकडे करा. वर आठवले साहेबांचं नाव लिहा, कळलं का? माननीय नामदार आमदार साहेब समजा आता सोनावणे सर का अर्ज करतायत, तर सर मी आम्हा काँग्रेस शेतकरी पक्षामध्ये काम करतो, तर मला जिल्ह्याची ही ही कमिटी आहे, आरोग्य कमिटी आहे, दक्षता कमिटी आहे किंवा डीपीडीसी आहे, या कमिटीवर घेण्यात यावे असं एक अर्ज स्वतंत्र लिहा. प्रत्येकाने लिहा. निकम तुम्ही लिहा, हे आपला कुणा तेजस तुम्ही लिहा, कुणाला कुठलं पद पाहिजे, कुणाला महामंडळावर जायचं आहे ते पद लिहा. एखाद्या वेळेस दोन तीन पद लिहा, मी त्यातल्या एखाद्या पदावर तुमचा नंबर लागेल. लक्षात आलं का? या सर्वांची यादी माझ्याकडे या महिन्याभरात तुम्ही द्यायची आहे. दोन तारखेचा कार्यक्रम झाल्यानंतर मी इथले पालकमंत्री आहेत, दोघे आपले मित्रच आहेत, दोघांनाही भेटून, गणेश नाईक आणि आपले एकनाथ शिंदे दोघांनाही भेटून आहोत, फायनल करू. यातल्या सर्वांना एससीओ तर ज्याला पाहिजे त्या सर्वांना देणार आहे मी. ज्याला पाहिजे त्याला एससीओ देणार आहे आम्ही. कुणाला ज्याला एससीओ पाहिजे त्याला फक्त शैक्षणिक काय अडचण आहेत, पॅरामीटर्स बघा, त्याचबरोबर तुम्हाला रोजगार, धंदे, उद्योग काय करायचे ते करा, त्यासाठी आपण मदत करणार पक्षाच्या वतीनं. या साऱ्या गोष्टी लक्षात ठेवा, कामाला लागा व्यवस्थितपणे. या बारीक सारीक गोष्टी भांडण्यापेक्षा काहीतरी मिळून शासकीय काहीतरी मिळेल, शासकीय तुम्हाला काहीतरी एखादी आयडेंटिटी कार्ड कसं मिळेल याच्या मागे लागा आता. त्यासाठी आपण सर्वांनी तयार व्हा, ते याद्या बनवा, अध्यक्षांच्याकडे द्या. लक्षात आलं? आपापसात बसा, बाबा तुला हे घे हे घे. एकाच पदाला शंभर लोकांनी जर अर्ज केलं तर मिळणार नाही. तर ठरवून घ्या की बाबा तुला हे घे, तुला हे घे, असं करून तुम्ही तुम्ही बसा. ते ते याद्या बनवून मला द्या. एक दोन तारखेला ती यादी तरी चालेल मला, त्या अगोदर दिली तरी चालेल मला ती यादी. ही एक गोष्ट अत्यंत महत्वाची. आतापर्यंत रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही तुम्हाला शासनाच्या ह्याच्यामध्ये कोणताही हिस्सा देऊ शकलो नाही, परंतु आता इथून पुढे आपल्याला थोडी संधी मिळाली आहे, तर या संधीचा योग्य तो फायदा घेऊन आपण आता आपल्याला शासकीय महत्वाची पदं कशी मिळतील, कमिट्यावर कसं जाता येईल, महामंडळावर कसं जाता येईल, अशा प्रकारे आपल्याला. त्याचबरोबर आता येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये नगरसेवक पदासाठी कोण कोण उभा राहणार त्यांनी त्याची यादी बनवायची आहे. तालुका त्या कमिटी आहेत, पंचायत समित्या, त्यासाठी कोण कोण उभं राहणार आहेत त्यांचे मतदारसंघ आत्ताच काढा, तयारी लागा. की समजा आता हा मुरबाड मतदारसंघ आहे, तिथं दिनेश उघडे उभा राहणार आहे, किंवा इथं बारा माहित आमचा का हा शापूरला आमचा जयवंतला राहायचा किंवा याला राहायचं आपल्या विनोदला. आत्ताच यादी तयार करा, नावासहित लिहा. वाशिमला महिला आघाडी त्यांनी कोणी राहायचं, भिवंडीत राहा तुम्ही उभ्या महानगर. आहे तुमचं पत्ते पाहिजे की नाही?
हा, मी आहे त्याच पदावर काम करणार.
ते ठाणा ग्रामीणला सरचिटणीस आहे. चला, किती किती करायचे? पाच करू ना, बसा ना, करू ना. काय ऐतिहासिक असा दिवस आहे, बाबासाहेबांच्या चळवळीतील अत्यंत महत्वपूर्ण असा दिवस, ज्या दिवशी काळाराम सत्याग्रह केला गेला होता. या दिवसाचं लक्षात ठेवून जागतिक धम्म परिषद आपण दोन मार्च रोजी गोल्फ क्लब नाशिक येथे ठेवली आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करेन की आपण जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे. आपली उपस्थित दर्ज करा. बसेस वगैरे सर्व टेम्पो टॅक्सी असतील सर्व घेऊन आपण तिथे या आणि सर्वांनी येऊन सर्व जगभर बुद्ध घोष करूया आपण. या जगाला युद्धाची गरज नसून बुद्धाची गरज आहे, हे आपण सर्वांना पटवून देऊया आणि बाबासाहेबांनी जो सांगितलेला मार्ग आहे त्या मार्गावर चालण्याची आपण शपथ घेऊया, अशी मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो. पुनर्प्रवेश केलेला आहे. थोडे दिवस त्यांनी ब्रेक घेतला होता. त्यांच्या वडिलांचं फार मोठं योगदान दलित पॅंथर चळवळीपासून आहे. पूर्ण ठाणे जिल्हा त्यांच्या संपर्काचा अतिशय अगदी वयोवृद्ध असताना सुद्धा त्यांनी पूर्ण ठाणे जिल्हा पिंजून काढत असत ते. तर त्यांचे चिरंजीव असले प्रमोद जाधव या पक्षापासून पक्ष थोडे दिवस बाहेर होते तरी ते बाहेर असले तरी इतर ठिकाणी सा सामाजिक चळवळीमध्ये, धार्मिक चळवळीमध्ये सहभाग त्यांचा होता. जसं आंबेडकर साहेबांचं स्मारक आहे मुरबाडचं, तरी त्यांना पुन्हा परत पुनर्प्रवेश दिला आहे. आपण त्यांना सरचिटणीसपदी आपण हे करत आहोत ठाणे ठाणे ग्रामीण. तर त्यांना मी शुभेच्छा देतो, त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. आणखी काय?